मी अरुण घोडके, Shivchintan. ब्रह्मपुरीवरून आलमगीर औरंगजेब बादशाह मिरजेच्या दिशेने निघाला तेव्हा त्याने कुटील डावपेच आखला. त्यांनी दोन पत्र लिहिली, एक रामचंद्र पंत अमात्यांना आणि दुसरे परशुराम पंत प्रतिनिधींना. हे दोघेजण राजाराम महाराजांचे प्रमुख प्रधान व सल्लागार होते. त्या दोघांना ती पत्र लिहिली, ते मुद्दामून लिहिली. त्याचा आशय असा होता, रामचंद्र पंत यांनी जाणावे की दैव अनुकूल झाल्यामुळे तुम्हाला दूरदृष्टी आली आणि तुम्ही तरबियत खानाला पत्र लिहिले, ते आमच्या वाचनात आले. पत्रात तुम्ही मांडलेल्या बहुतेक मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. तुम्ही आता एकनिष्ठेने सेवा करावी. तुम्ही लिहिले आहे की त्याप्रमाणे तुम्ही त्वरित अंमलबजावणी करावी. तुम्ही त्या दुर्दैवी व अपयशी माणसाला म्हणजे राजाराम महाराजांना आपल्यामधून हाकलून लावावे. आता त्याचे आयुष्य थोडे बहुत शिल्लक असेल आणि आमच्या विजयी सैन्याच्या भीतीने तो पळ काढू पाहत असेल तर तुम्ही त्याचे सगळे किल्ले आम्हाला देऊन टाकावेत. हे काम तुम्ही पार पाडले तर तुमच्यावरती बादशाची मोठी कृपाच होईल. तुमच्या जमातीमध्ये इतर कुणालाही मिळाला नाही असा दर्जा, मान मराबत आणि इतमाम यांचा तुम्हाला लाभ होईल. आणि जर दुर्दैवाने स्वतःचे हित आणि नफा नुकसान समजून घेण्याची बुद्धी तुम्हाला नसली आणि तुमच्या पत्रातील मजकूर खोटा असला तर लक्षात ठेवा, त्या काफराने आमचे पुष्कळ अपराध केले आहे, अतिशय उद्धटपणा दाखवला आहे. तो लवकरच आमच्या गाजींच्या तावडीत सापडेल आणि आपल्या नरकवासी भावाप्रमाणे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्याप्रमाणे वध पावेल. अशा आशयाचं पत्र आलमगीर औरंगजेब बादशाने मुद्दामून राजाराम महाराजांच्या दोन्ही सल्लागाराने प्रतिनिधींना लिहिल्याचे दिसून येते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.